हे सहज करणं सोपं आहे. मुळात माझा पिंड जो आहे तो शेतकरी कुटुंबातलाच आहे, त्याच्यामुळे भाजी कोणत्या मासामध्ये कोणती येते, कशी येते, काय येते याबद्दल मला सगळी माहिती होती. मुळात मी तो विचार करूनच घर बांधतानाच त्या पद्धतीनं बांधायचा विचार केला की पाया खोदताना आपल्या घरातून जी काळी माती निघालेली आहे ती आपल्या घर बांधणीच्या साईडचा जो प्लॉट होता त्याच्यात टाकली आणि जसंच घर पूर्ण झालं तसा हा संपूर्ण एक इटाचा कटडा बांधून घेतला. आणि या कटड्यामध्ये मी स्वतः आणि अजून एक माणूस सोबतीला घेऊन याच्यात काळी माती भरली. हा साधारणतः एरिया जो आहे तो आडवा तो आहे सात फूट आणि लांबीला जो आहे तो एक बारा फुटाच्या अंतरामध्ये. आणि याच्यात टप्प्याटप्प्यानं मोसमच्या अनुसार मी काही वेगवेगळी पिकं घेतली. याच्यात सुरुवातीला काय केलं
कॅमेऱ्याकडे बघून बोला.
याच्यात सुरुवातीला काय केलं की काळी माती एक साठ टक्के, कोकोपीट वीस टक्के आणि शेणखत एक पंधरा वीस टक्के असं टाकून हे सगळं मिश्रण करून घेतलं आणि या कटड्यामध्ये टाकलं. नंतरच्या काळामध्ये मी काही अशा ह्या बॅग्स मागवल्या ऑनलाईन आणि त्याच्यामध्येही तो प्रयोग केला, तोही फार प्रमाणात सक्सेस झाला. आणि आज घडीला मी तुम्हाला सांगतो की बाजारात जेवढ्या भाज्या मिळतात त्यापेक्षाही जास्तीच्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. त्यात टमाटे आहे, पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, वांगे आहेत, त्याच्यानंतर मुळा आहे, शिमला मिरची आहे, सगळ्याच भाज्या जवळजवळ माझ्या घरी आहेत. आणि आता मी याच्यामध्ये अद्रक, लसूण ह्या सगळ्या भाज्यांचा सुद्धा यानंतर प्रयोग करणार आहे. अशा पद्धतीनं. आणि पाण्याची व्यवस्था म्हणाल तर बोरमधून जो निघालेला पॉईंट आहे तो टाकीत सोडला आणि टाकीपासून एक एक्स्ट्रा पॉईंट काढून शॉवरने याला पाणी देण्याचा मी सतत प्रयत्न करतोय, कारण त्याच्यामध्ये माती फुटणार नाही, तुटणार नाही आणि भाज्यांना कुठलंही नुकसान होणार नाही. अशा पद्धतीचा हा सगळा प्रयोग आहे. नाही, बाजारात जर पाहायला गेलं, खरं पाहायला गेलं तर बाजारातल्या भाज्या ह्या मुळात रासायनिक खत वापरून आणि वेगवेगळी औषधं वापरून त्या तयार केलेले जातात आणि कुठल्याही भाजीला त्याला आणायचं असेल तर ते जबरदस्ती करून आणल्या जातात. आणि बाजारात आज बघायला गेलं तर कुठलीही भाजी वीस रुपये, पंचवीस रुपये अडीचशे ग्रामच्या आत नाही आहे. म्हणजे एकदा बाजार करायला गेलं तर कमीत कमी पाचशे ते सहाशे रुपये एक तीन चार लोकांच्या फॅमिलीसाठी लागतात. तसंही पाहायला गेलं तर एकूण महिन्याचा विचार केला तर या शहरामध्ये दीड दोन हजार रुपयाचा भाजीपाला सहज चार लोकांच्या फॅमिलीसाठी लागतो. परंतु हे सगळं केल्यामुळे माझा दीड दोन हजार रुपयाचा खर्च आहे तो पूर्णतः झिरो होऊन बसलेला आहे. आणि दुसरी मजेची गोष्ट अशी आहे की याच्यात पूर्ण सेंद्रिय खत असल्यामुळे कुठल्याही रोगराईचं याच्यात संकट येण्याची शक्यता कमी होऊन जाते. आणि याच्यात वेळही जातो, आरोग्यासाठीही चांगलं आहे. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास असा जर वेळ दिला तर हे सगळं मला करणं सहज शक्य आहे. एकूण दीड ते दोन हजार रुपयाची बचत मला यात झालेली दिसते.
विशेष म्हणजे आपण कॉलेजला देखील टीचिंग करताय, ते सगळं करून हे सगळं गणित कसं काय जमवलं?
हो, सहज शक्य आहे. सकाळी माझा उठायचा रुटीन टाईम जो आहे तो साडेपाच वाजता मी उठतो. साडेपाचला उठल्यावर सहा ते सात या वेळेत हे सगळं काम करायचं. सात ते आठ सगळ्या गोष्टी घरातल्या संपवायच्या आणि त्याच्यानंतर आठ सव्वा आठला कॉलेजला निघालं की साडेआठ हा कॉलेजचा टाईम आहे, तोपर्यंत मी सहज पोहोचून जातो. साडेआठला गेल्यावर साधारणतः तीन साडेतीन वाजेपर्यंत मी परत घरी येतो. घरी फॅमिलीसाठी एक दोन तासाचा वेळ दिला की त्याच्यानंतर पाचच्या नंतर मी अजून मोकळा राहतो. त्याच्यानंतर पाच ते सहा या वेळेत मी अजून हे सगळं काम करून घेतो. तसं पाहिलं तर रोज दोन घंटे काम करायची गरजही नाही याला. एक दीड तासामध्ये सकाळच्या सत्रात जरी करून घेतलं तरी हे काम पुरेसे आहे. संध्याकाळच्या मात्र थोडंसं पाणी वगैरे टाकावं लागतं, कारण उन्हाचं वगैरे पाणी दिलं तर भाजीला ते अपायकारक होऊ शकतं.
नाव सांगा.
नाव मी प्राध्यापक doctor Ram Sadashiv Bade, associate professor, Swami Ramanand Tirth Mahavidyalaya, Ambajogai. माझ्याकडे रिसर्च सेंटरही आहे, मी हिंदी विभागाचा प्रमुखही आहे. हे सगळं काम बघता बघता आवडीचा भाग म्हणून मी करायला गेलो, पण ते इतकं सहज शक्य झालं की आज याच्यात माझं मन पूर्णतः रमून गेलेलं आहे.